SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घंटागाडी कर्मचाऱ्यांना राखी बांधून साजरे करण्यात आले रक्षाबंधन. जाधव संकुल, म्हाडा कॉलनी येथील न्यू प्रोग्रेसिव्ह शाळेचा उपक्रम. सविस्तर वृत्त असे: जाधव संकुल येथील म्हाडा कॉलनी परिसरातील न्यू प्रोग्रेसिव्ह शाळेच्या वतीने परिसरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांना शाळेच्या विद्यार्थिनींनी राखी बांधून रक्षाबंधनास सुरुवात केली. घंटागाडी कर्मचारी हे नेहमी स्वच्छता राखण्याचे काम करतात, त्याच कारणाने हा उपक्रम राबविला असल्याचे मुख्याध्यापक उमादेवी विश्वकर्मा यांनी सांगितले. यावेळी किरण सर, मिस्त्री मॅडम, घंटागाडी कर्मचारी तसेच शाळेच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.